गंधर्व कलामंचच मला वाटतं तिसरं नाटक आहे. मी सगळी नाटकं त्यांची बघतो, कारण आम्ही कॉलेजपासूनच ओळखतो त्यांना मी. मला असं वाटतं की निनाद किंवा सगळी त्यांची जी टीम आहे ना, त्यांचं मला एक कौतुक ह्याच्यासाठी वाटतं की त्यांना जे पटतं, जे करावंसं वाटतं ते करतात. मग ते चूक बरोबर त्याच्या पलीकडे असतं. आणि नाटक मला वाटतं तसंच करावं की पूर्ण कन्व्हिन्स आपल्याला असलं पाहिजे तरच त्याच्यामध्ये मजा येते. त्याचा अनय असू दे किंवा आता हे बघितलं तर त्याला त्याच्या डोक्यात एक थॉट आलेला असतो, तो पूर्ण ताकदीनिशी तो मांडतो. आणि मला असं वाटतं की हे नाटक बघितल्यानंतर मला असं वाटतं की एक नाटक बघितल्यानंतर आपल्यामध्ये काहीतरी असं वाटतं की आपण काहीतरी प्रेक्षागृहातून घेऊन जायला हवं किंवा आपल्यामध्ये काहीतरी एक बदल व्हावा, तर ते नाटक आपल्याला आवडलेलं असतं. मला हे म्हणजे नंदेश सर असं म्हणाले की आपण तुकोबा वाचलाय का, तर मला हे नाटक बघितल्यानंतर असं वाटलं की नाही रे, आपण त्यांच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, तर आपण तो सखोल अभ्यास करायला हवा. हा माझ्यामध्ये झालेला आज बदल आहे की आपण तुकोबा वाचला पाहिजेत. किंवा असं म्हणतात की त्यांच्या 3 लाख वगैरे हे ओळी तर त्यातले आपल्याकडे काहीच उरलेले आहेत त्या, म्हणजे आपलं अख्खं आयुष्य गेलं असतं जर का त्यांचं पूर्ण साहित्य आपल्याला मिळालं असतं वाचायला. तर मला असं वाटतं की या नाटकातून मला असं आज हा माझ्यामध्ये बदल झाला की मला आता वाचायचंय, मला आता तुकोबा समजून घ्यायचंय, हा माझ्यात झालेला बदल आहे. तर मला असं वाटतं की तेच एक श्रेय आहे की आपल्याला काय विचार करायला लावतं हे नाटक, आणि त्याने मांडलेल्या सगळ्या गोष्टीतून मला वाटतं की काही ना काहीतरी प्रत्येकजण एक विचार घेऊन नक्कीच जाईल हे नाटक बघताना. Thank you.